Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
जेव्हा जेव्हा तुला एकटे वाटत असेल तेव्हा तेव्हा परमेश्वराचे ध्यान चिंतन कर. तुला कधीही एकटे वाटणार नाही. परमेश्वर तुला साथ देतो. परमेश्वर तुझ्या इच्छा पूर्ण करतो. जेव्हा तुम्ही स्वतःला एकटे मानता तेव्हा मला त्रास होतो आणि मी तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आलो आहे की मी सदैव तुमच्यासाठी इथे उपस्थित आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते मिळण्याची योग्य वेळ आली आहे. स्वतःला एकटे मानू नका. तुमचा देव, तुमचा भगवंत तुम्हाला सदैव साथ देतो आणि तुमच्या सोबत आहे याची जाणीव तुम्हाला माझ्या अभयवचनावर होऊ शकते. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तुम्ही एकटे वाटू शकता तेव्हा देवाचे स्मरण तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यावर तुम्हाला कधीही एकटे वाटणार नाही. मी तुम्हाला साथ देतो. मी तुम्हाला आनंद प्रदान करतो. देव म्हणतात, या 24 तासात तुझ्यासाठी अद्भुत चमत्कार घडेल. बाळा, तू तयार आहेस का? जे येत आहे ते तुझ्यासाठी अत्यंत शुभ आणि सुंदर आहे. जर तू त्याचा स्वीकार केल्यास तुझ्या मनातील सर्वात मोठी इच्छा आणि तुझ्या मनातील सर्वात मोठी मनोकामना पूर्ण होणारा आशीर्वाद तू प्राप्त करशील. मला माहीत आहे काही जणांना काही त्रास आहेत, तर काही जणांना काही अशा मनात शंका आहेत ज्या दूर करणारा हा पवित्र संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तू हा संदेश तुझ्या त्या नात्यांपर्यंत पोहोचवू शकलास तर बरे होईल. मला माहीत आहे ते तुला कठीण नाही, म्हणून याची जबाबदारी मी तुला देत आहे. ज्यांचे मन हारलेले आहे, जे दुःखात आहे, काही त्रासात आहेत, त्यांच्यापर्यंत हे पोहोचणे अत्यंत आवश्यक आहे. जर तू ही जबाबदारी पार पाडलीस तर तुझ्यासाठी मी ते दरवाजे उघडील जे तुझ्यासाठी आजपर्यंत बंद आहेत. बाळा, तुझी चिंता हरण करणारा हा पवित्र संदेश जर तुम्ही एकाग्र मनाने एकांतात ऐकत असाल तर माझी कृपा तुमच्यावर निश्चित होईल. चिंता करू नका. तुमची काळजी हरण करणारा हा देवाचा संदेश तुमच्या आयुष्यात अधिक प्रकाश देणारा ठरेल. तुम्ही ज्या गोष्टींचा शोध घेत आहात तेच मिळण्याची योग्य वेळ आली आहे.
स्वतःला तयार करा, कारण माझे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. या अनंत कार्याला तुम्ही जर स्वीकार केला तर अधिक प्रभावी होईल. तुमच्या आयुष्यात तुम्ही काय करता आणि काय करू इच्छिता हे सर्व काही मी या संदेशात तुम्हाला सांगतो, ते संपूर्ण ऐकून घ्या. तुमच्या इच्छा प्रगट करा, कारण त्या पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळू लागतील. सुख, संपन्नता वाढी लागेल. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी दूर करणारा हा परमपवित्र सौभाग्यशाली संदेश जर तुझ्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर स्वतःला सौभाग्यशाली मान, कारण तुझा विजय निश्चित घोषित करण्यात येणार आहे. त्याची तारीख मी ठरवली आहे. बाळा, तुझ्या इच्छा, तुझ्या अपेक्षा आणि तुझे कर्म त्या दिशेने वाढव जे मी तुला देऊ इच्छितो. तू जर एक प्रयत्न करशील तर त्यात अधिक यशस्वी होशील. मला तुझी काळजी आहे, कारण तू उंच जीवन जगण्यासाठी जे काही प्रयत्न सुरू केले आहेत त्यात मी तुला भरघोस यश प्राप्त करून देणार आहे. इतर लोक तुझ्यासाठी काय विचार करतात याकडे दुर्लक्ष कर, कारण ते निरंतर तुझ्यासाठी कधी चांगले तर कधी वाईट विचार करत असतात. पण तुझा देव तुला अगदी उंच होण्यासाठी तुला जी केलेली प्रार्थना आहे ती स्वीकार करतो आणि तुझे जे काही म्हणणे आहे ते ऐकून घेतो. बाळा, मी सदैव तुझ्या जवळपास आहे. तू नामस्मरण करतो म्हणून माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या आजूबाजूला एक सुरक्षा कवच निर्माण करते आणि तुला संपूर्ण सुरक्षित करते. तू जर हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकलास तर तुझ्या भाग्यात जो काही चमत्कार घडेल तो खूप काही सुंदर असेल. तो तुला अनुभवायचा आहे का? जर असेल तर होय म्हण. चमत्कारासाठी मी तयार आहे. देवा, मला आशीर्वाद हवे आहे असे टाईप कर. देव म्हणतात, कोण तुझा किती विरोध करतो याकडे जास्त लक्ष पुरवण्याची तुला आवश्यकता नाही, कारण मी तुझ्यापर्यंत येऊन तुला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. तुमची स्थिती मला माहीत आहे. तुम्ही ज्या आर्थिक काही काळजींमध्ये आहात ती काळजी लवकरच दूर करण्यात येणार आहे. असे आर्थिक संपन्नतेचे आशीर्वाद देणारा हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तुमच्यासाठी मार्ग तुम्हाला मिळू लागतील.
कधीकधी तुम्ही हरलेल्या मनाला पुन्हा उभारी देण्यासाठी जे काही संदेश ऐकत आहात त्यामुळे तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा उभारी मिळणार आहे. तुम्ही केलेल्या प्रयत्नात मोठे यश संपादन करण्याची शुभ वेळ येत आहे. अगदी स्वतःला हरलेले मानू नका, तर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदी आहात. तुमचे संपूर्ण कुटुंब तुम्हाला निश्चिंतता प्रदान करते, तुम्हाला उत्साह प्रदान करते आणि तुमच्या कार्यात सहकार्य देखील करते. हे तुम्ही माझ्यापासून लपवू शकत नाही. तुम्ही कुठल्या आनंदात आहात हेही मला माहीत आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा तुम्हाला जास्त कष्ट करावे लागतात ते करण्याची तयारी दाखवा, कारण त्यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी अधिक आनंद एकत्रित करणार आहात. तेव्हा हार न मानता सर्व शक्तीनं आपले कार्य पूर्ण करा, कारण मी सदैव तुमच्या सोबत आहे. तुमचा स्वामी माऊलीवर संपूर्ण विश्वास आहे ना? मग काही गोष्टी माझ्यावर संपूर्ण सोपवा आणि निश्चिंत व्हा, कारण मला तुमची काळजी आहे. मी तुमच्यासाठी अनंत कार्य करत आहे. कधीकधी काही कार्य तुम्हाला दिसून येतील, ते स्पष्ट दिसेल, पण काही कार्य असे असतील जे तुम्हाला काही काळानंतरच दिसू शकतील, ज्यावर आज पडदा आहे. बाळा, तेव्हा पडद्याआड तुझ्या परमेश्वराचे कार्य तुझ्यासाठी अविरत सुरू आहे. निश्चिंत रहा, प्रयत्न सुरू ठेवा.
आज तुझ्या परमेश्वराचा प्रिय संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. तू जर देवावर प्रेम करतोस, माऊलीवर प्रेम करतोस तर होय म्हण आणि हा संदेश संपूर्ण स्वीकार आहे असे टाईप कर. विविध आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत, त्यांचा स्वीकार कर, आनंदी हो, कारण देव तुला आनंदी करू इच्छितो. तुझ्या चेहऱ्यावर ते स्मित हास्य पाहू इच्छितो. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही जर देवाचे आज्ञेचे स्वीकार केले तर तुम्हाला काहीही कमतरता भासणार नाही. स्वामी माऊलींचा हा आशीर्वाद जिथे जिथे पोहोचत आहे, जिथे जिथे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि ऐकणारे ते हृदय अधिक आनंदाने भरून उठेल आणि त्यांच्या इच्छा देखील पूर्ण केल्या जातील. तेव्हा स्वामी माऊलींचा हा संदेश तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करून श्री स्वामी संदेशला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.